तर सर्वात आधी आपल्याला कांदे आणि वालाच्या दाण्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथं बघू शकता आपण पाटील मसाला वापरणार आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या घ्यायची, लसूण घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. मस्तपैकी याची पेस्ट करायची आपल्याला. त्यामध्ये आपल्याला पाटील मसाला टाकायचा आहे. त्यानंतर पेस्ट झाल्यानंतर आपल्याला एका कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे आणि त्यात मसाला टाकून द्यायचा आहे. त्यानंतर इथं बघा आपण यामध्ये आपण ते शिजलेले दाणे टाकायचे वालाचे. त्यानंतर याला मस्त गद घेऊ द्यायचा मित्रांनो. हे बघा, मीठ टाकायचं यात थोडंसं. त्यानंतर इथं शिजवून घ्यायचं याला. ते बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायचं आहे. मस्त भाकरचा चुरा केलेला आहे आपण. हे बघा, एकदम मस्त पद्धतीने आपला वालाचे दाणे तयार झालेले आहे. सोपी भाजी मित्रांनो एकदम.